तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. कसे आहेत तुम्ही? आजचा vlog तुम्हाला थोडासा वेगळा बघायला भेटणार आहे, कारण हे बघा माझ्या हातामध्ये केवढी मोठी पपई आहे आणि डोळा पडलेली आहे बघा, पिवळा दिसत असेल, कारण आपल्या घराच्या आजूबाजूला सगळी पपईची झाडं आईने लावलेली आहेत. तुम्हाला मी ती दाखवते. ही बघू शकता, पूर्ण पपयाची बागच तयार झालेली आहे. हे अशा पद्धतीने पूर्ण ही एवढी सगळी झाडं आईने लावलेत. इकडे बघू शकता कारल्याचा वेल आहे, इथे आळू लावली थोडीशी, झाड आहेत, जांभूळ आहे, शोची झाड आहेत, सीताफळ आहे. हा माझा भाऊ आहे, हे माझी आई आहे. हे बघू शकता माझी आई. आईकडे बघ ग. ही माझी आई आहे. तुम्हाला कधी दाखवली नाही मी व्हिडिओमध्ये, पण आज दाखवते. आणि बांबूच्या साहाय्याने आम्ही papaya काढतो, ते बघा किती उंच आहेत. तशीच ही पपई मी आता काढली आणि आपण अजून काही papaya काढणार आहे. आम्ही निंजा टेक्निक वापरून ही papaya काढतो. इथे बघू शकता बांबू आहे, एवढा असा मोठा बांबू आहे, त्याला एक बकेट बांधले आणि त्याने आम्ही ह्या papaya काढतोय. आणि ह्या विक्रीसाठी नाही आहेत खरं म्हणजे, ज्याला पपया आवडतात किंवा कोणीही जे कोणी इथे पपई घ्यायला येतं त्याला आम्ही फ्रीमध्ये, कसलेही पैसे नाही काही नाही, मोफत फळांचा आनंद सगळ्यांना फ्रीमध्ये मोफत मिळाला पाहिजे म्हणून आम्ही सगळ्यांना पपई, आई सगळ्यांना काढत असते खूप मेहनतीने. आणि आजूबाजूचे जेवढे लोक आपल्याकडे येतात तेवढ्या सगळ्यांना सीझनमध्ये papaya आपल्याकडे खायला मिळतात. तर अशा पद्धतीने भली उंच उंच झाडे याच्यामध्ये खूप मेहनतीने काढली जातात पपई. आणि लोकांना आपण आपल्या आजूबाजूचे सगळे जे शेजारपाजारी आहे त्यांना आपण ह्या papaya देत असतो. तर अजून एक भरपूर papaya आहेत, 3-4 papaya डोळा लागलेल्या, खूप उंच आहेत त्याच्यामुळे ते तुम्हाला दिसणार नाही. तर आपण त्या पण काढून घेऊ, मग तुम्हाला एंडला दाखवते मी किती papaya काढले ते. आता भाऊ चाललाय बघा अजून papaya काढायला. खाली पडणार आहे भाऊ ती. कॅच नाही व्हायचा, आपल्या ते बकेटीतच काढ ना. हा होईल का?
त्याला तिथपर्यंत पुरलं तर पाहिजे ना.
नाही जमणार. एवढी मेहनत घेतली जाते. नाही पुरणार ती बकेट आणजा आपली.
आली आली आली.
ते बघ आई घेऊन येते. हे सगळे आपल्या घराच्या आजूबाजूला आईने लावलेली झाडे आहेत. किती आहेत बघा, 1 2 3, म्हणजे भरपूर आहेत, मोजू नाही शकत एवढे. अख्खी बाग आहे पूर्ण. ते मिरचीच आहे का आई?
हा,
त्याला मिरची पण आली आहे ना.
हा.
काय मिरची आलेत. आंबे पण आहे ना, चिंच आहे.
हा, त्याला काढताच नाही आली.
नाही.
त्यांनी जागे अशी गोल केली असते ना.
जाऊ दे, पण काही विषय नाही.
नाही, ती कडक केले.
कडे गेली, माल खाल्ला ना. त्या पण काढून टाक भाऊ.
नाही पुरत. बघ, कॅच करायच्या नादात फुटायचे बरं का भाऊ.
नाही नाही, माझ्याकडून नाही फुटत. मोठी असते तरच फुटते एवढी.
<laughs> मी तर नाही झेलणार.
काहीच नाही झालं तिला, काहीच नाही झालं. हातात नाही गेली माझ्या ती.
बघ इथं फुटली आहे बघ.
नाही नाही, काहीच नाही. इथून इथून सोडली मी तिला.
पिकली आहे ती, डायरेक्ट कापू शकतो आपण. दबती पिकलेली आई.
कापू आपण.
आणू का चाकू?
दत्ता शेंडल बघ.
पिकलेली आहे बघ, दबती बघ ना, बघ ना हातात घेऊन.
हा हा, पिकली आहे.
हा. आता ती पडणार. <laughs> आई शपथ, वाकरांनी खाल्ली काय?
नाही, शेंडल.
मग हे बघ, लईच जास्त पिकली काय?
हा, ते शेंड्यालाच.
कुडाला पिकते ती.
हे काय का करते रे? हं? शंकर, शंकर आहे आमचा, शंकर आहे बाबा आमचा शंकर. बब्बू कुठे आहे शंकर? हं? ह्याला लागती मस्ती. आता झोप नाही झाली, नाईट शिफ्ट केली आहे. है ना शंकर? इकडे चल.
सगळं नाही आलं. त्या आवाजाने पळाला तिकडे.
धरा धरा धरा, आई आई धर याला, मार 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 मार, फट्टा मार फट्टा मार फट्टा मार फट्टा मार फट्टा मार. धर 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 धर. काप.
चाकू आणला.
आणला.
ताटात कापायची का परत ते?
नाही रे, राहू दे.
पिकली नाही का?
पिकलेली आहे, दबती आहे ना.
हा.
उभी काप.
अरे, तू पण खा ना.
कशी आहे? गोड आहे ना?
लय भारी आहे.
हा.
एक नंबर आहे.
<laughs> गोड एकदम, बिना औषधाची, ऑर्गॅनिक. काय आई?
ऑर्गॅनिक.
<laughs>
मस्त आहे.
बाकी ठिकाणी केमिकल वगैरे औषधं किती मारली जातात, नाही काही?
लय गोड आहे.
एकच नंबर.
<laughs> एक नंबर आहे.